नमस्कार, मी आहे Surekha Gaikwad. आज आपण बघणार आहोत घरगुती आजीबाईच्या बटव्यातील काही टिप्स. गाईच्या दुधाचे सेवन केल्याने नखे, केस, डोळे सुंदर होतात. जर तुम्हाला जास्त आजार असतील तर कडुलिंबाचे रस रिकाम्या पोटी 1 चमचा रोज घ्यावा. कोणताच आजार शरीरामध्ये शिल्लक राहणार नाही. तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर थंड पाणी पिऊ नका, त्याऐवजी कोमट पाणी प्यावे, त्यामुळे पोटसुद्धा साफ राहते. पाठ सरळ करून बसल्याने आपल्या छातीमधील आणि पोटामधील अवयवांना आराम मिळतो. 80% आजार हे पोटातून होतात, त्यासाठी पोट नेहमी साफ ठेवणे गरजेचे आहे. ज्यांना वजन कमी करायचे आहे त्यांनी प्रत्येक वेळेस जेवणाच्या आधी 2 ग्लास पाणी प्यावे. जिरे खाल्ल्याने सांधेदुखीपासून आराम मिळतो व अपचनही होत नाही. पालकाचा रस पिल्याने केसांची वाढ होते. पिकलेले पेरू खाल्ल्याने शरीरात हिमोग्लोबिनची कमतरता होत नाही. उसाचा रस पिल्याने डोळ्याची चमक वाढते व दृष्टी सुधारते. ब्लॅकबेरीच्या सेवनाने दात किडणे आणि तोंडाची दुर्गंधी येणे बंद होते. टोमॅटोची चटणी बनवत असताना त्यामध्ये थोडासा गूळ मिक्स करा. टोमॅटोची चटणी आंबट, गोड, तिखट आणि चवीने छान लागते. थंडी वाजून ताप आल्यावर अर्धा चमचा ओवा खा, त्यामुळे थंडी कमी होऊन घाम येतो आणि ताप कमी होतो. रोज सकाळी रिकाम्या पोटी 1 सफरचंद खाल्ल्याने बद्धकोष्ठता दूर होते. खजूर, डाळिंब आणि मोठी वेलची खाल्ल्याने म्हातारपण लवकर येत नाही. पुरण शिजवताना डाळीबरोबर 1 मूठभर तांदूळ घालावे, म्हणजे पुरण चांगले घट्ट होते. जायफळ पूड ताकात टाकून पिल्याने डोकेदुखी कमी होते. रोज एक उकडलेले अंडे खाल्ल्याने शरीरातील चांगले कोलेस्ट्रॉल वाढते. अंडी खाल्ल्याने हृदयाशी संबंधित आजारांचा धोका कमी होतो. दमा, टीबी, उच्च रक्तदाब आणि पोटाशी संबंधित समस्यांमध्ये अंजिराचे सेवन खूप फायदेशीर मानले जातात. जेवणासोबत कच्चा कांदा खाल्ल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि रक्ताची कमतरता दूर होते. मुळ्याचा रस आठवड्यातून 1 ते 2दा पिल्याने पित्ताचे खडे बनणे थांबते. गॅसचे बर्नर काळे पडले असतील तर व्हिनेगर, सोडा, बेकिंग पावडर हे सर्व एकत्रित मिक्स करा. या पाण्यामध्ये अर्धा तास भिजू घाला आणि नंतर काढून घ्या, स्वच्छ होतील. शिजलेला भात 22 तासापेक्षा जास्त वेळ फ्रीजमध्ये ठेवल्यास फूड पॉयझनिंगचा धोका असतो. आल्याचा रस नाभीवर लावल्याने आणि हलकी मालिश केल्यास पोटदुखी कमी होण्यास मदत होते.
लाल मिरची दळायला देण्यापूर्वी तिला मोहरीच्या तेलाचा हात लावावा. वर्षभर लाल रंग राहतो. वर्षभराचं तिखट मसाला, हळद यांना कीड लागू नये म्हणून हिंग टाकून ठेवावे. नेहमी फिट राहण्यासाठी दिवसाची सुरुवात चहा किंवा कॉफीने न करता ताजी फळे किंवा मनुके, खजूर किंवा मोड आलेले कडधान्य खाऊन करावे. कोणत्याही भाजीला मसाला बारीक करताना जास्त पाणी घालू नका, त्यामुळे भाजीला चव येत नाही. सर्व मसाले कमी पाण्यात शिजवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you.